पुन्हा एकदा त्यांचा आभार मानून या ठिकाणी मी त्यांना पुन्हा आभार मानून त्यांना धन्यवाद देतो. यानंतर मी सन्माननीय संदेश कोंडविलकर साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करावे.
या भागाचे नगरसेवक माझे मित्र संजय घाडी, शाखा प्रमुख संदीप शेलार, महिला संघटक पूजा गावडे, उत्तर मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वरिष्ठ उपाध्यक्ष अंजलीताई नाईक, सोनकर काका, संजय ढोलम, विनय बांदेकर, या ठिकाणी उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे शिवसेनेचे पदाधिकारी. 20 मेला या देशातली सर्वात मोठी लढाई होणार आहे. अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुका झाल्या. एका बाजूला मोदींनी सांगितलं की इंडिया अलायन्स होणार नाही, पण काही ठिकाणी ज्या लढाई असतात त्या आक्रमकपणे राबवण्याचं काम, लढण्याचं काम आपण करतो. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राने महाविकास आघाडीचं सरकार आणलं. ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना सन्मान दिला, ज्यांना मान दिला, त्यांच्याच घरामध्ये त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून या नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस या भाजपच्या नेत्यांनी शिवसेना फोडण्याचं काम केलं. जेव्हा सरकार पाडण्याचं महाविकास आघाडीचं काम होत होतं, अनेक दिवस चाललं होतं आणि महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक सुरू होती, त्याच्या आदल्या दिवशी उद्धवजींना एका माणसाने फोन केला, तो महाराष्ट्राचा आज मुख्यमंत्री आहे. तर उद्धवजी त्यांना बरोबर घेत नव्हते, त्यांना थोडासा डाऊट होताच. त्यांनी सांगितलं की काँग्रेसला सेकंड प्रेफरन्सची मतं देऊ नका. भाई जगताप होते आमचे, पण उद्धवजी सांगितलं की मी शब्द दिला आहे काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेचे आमदार जिंकले पाहिजेत. भाई जगताप जिंकले, आमचे चंद्रकांत हंडोरे हरले सेकंड प्रेफरन्सवर. आणि त्याच वेळेला सगळे सुरतला गेले, कोण गुवाहाटीला गेले. नंतर पहिला फोन उद्धवजींना केला की उद्धवजी तुम्ही एकटे नाहीत. सोनिया गांधींनी फोन केला सगळ्यात प्रथम, सांगितलं काँग्रेस पक्ष तुमच्या बरोबर सतत राहणार, तुमच्या पाठीशी उभा राहणार. आम्ही त्यांना भेटलो जेव्हा त्या सांगितलं महाविकास ठीक आहे, सरकार गेलं असेल, पुन्हा 2.5 वर्षांनी आणू. लोकसभेची निवडणूक आली, प्रत्येक विरोधी पक्षाच्या नेत्यांना ईडीची नोटीस, त्यांच्या चौकशा, सीबीआयच्या धाड. सोनू सूद सारखा एक कलाकार ज्यांनी कोरोनामध्ये काम केलं, लोकांना ट्रेननी पाठवलं, मदत केली, त्याच्या घरी इन्कम टॅक्सचा रेड केला. तो का राजकारणात नव्हता, पण त्यांना कुणाला मोठा होऊ द्यायचा नाही मोदींना. आणि आपण जर बघितलं, आपले जे प्रश्न आहेत हे देशाचे प्रश्न आहेत. देशाचं संरक्षण करताना देशाचा संरक्षण मंत्री जातो आणि बॉर्डरवर लिंबू आणि मिरची लावून येतो, तरी संरक्षण होणार आहे का? आज चीननी घुसखोरी केलेली आहे अरुणाचलच्या प्रदेशमध्ये. आज लडाखचा भाजपचा खासदार उपोषणाला बसला, कशासाठी बसला? तो भाजपचा खासदार त्याची तिकीट कापली या लोकांनी यायला. लडाखमध्ये अशांतता आहे. जम्मू काश्मीरचा 370 कलम काढलं, आज तिथं का आज काश्मीरी पंडित तिथं गेले आहेत का? हा मुळात प्रश्न आहे. आज महिलांवर एवढे अन्याय झालेले आहेत, अत्याचार झाले आहेत, मणिपूर पेटलं, नरेंद्र मोदी एक शब्द बोलले नाही. तर देशाच्या अर्थव्यवस्थेवर ते बोलत नाहीत, देशाच्या महागाईवर बोलत नाही. त्यांनी जे युवकांसाठी सांगितलं मी तुम्हाला 2 कोटी रोजगार देणार, रोजगार तर दिलेच नाहीत. आज आपण बघितलं ज्या खाजगी ज्या संस्था आहेत, व्यापारी संस्था त्याच बंद पडू लागलेल्या आहेत. आज 30 लाख सरकारी नोकऱ्या भरलेल्या नाहीत, जागा भरलेल्या नाहीत. काँग्रेस पक्षाने इंडिया अलायन्सने सांगितलं की 4 जूनला आमचं सरकार आलं तर 4 महिन्याच्या 30 लाख लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ. त्यांनी सांगितलं त्या मुलांना आम्ही कौशल्य प्रशिक्षण देऊ आणि त्या प्रशिक्षणामध्ये 1 लाख रुपये वर्षाला त्यांना ट्रेनिंग 1 वर्षासाठी प्रत्येकाला. महिलांसाठी सांगितलं नरेंद्र मोदींनी मी 80 कोटी लोकांना आम्ही अन्नधान्य देतो. अरे अन्न देण्यापेक्षा तुम्ही रोजगार द्या ना. म्हणजे 80% 80 कोटी लोक गरीब राहिलेले आहेत आणि तुम्ही काय टिमकी वाजवताय 80 कोटी? पूर्वी पण अन्न सुरक्षा योजना मनमोहन सिंगांनी आणली, मनरेगा महाराष्ट्रातून देशावर आणली काँग्रेस पक्षाने. त्यावेळेला आपण जर बघितलं महाराष्ट्रामध्ये राजीव गांधी जीवनदायी योजना त्या काळात आली, तिचं नंतर नामांकन झालं, महात्मा फुले आरोग्य योजना आली. आज मुंबई शहरातल्या ज्या इमारती आज या ठिकाणी दिसत आहेत, काँग्रेसचं सरकार असताना डीम कन्व्हेन्सचा कायदा झाला, पहिला कायदा झाला. दुसरा प्रश्न आला की उद्धवजी मुख्यमंत्री असताना 500 स्क्वेअर फुटाची घरं असतील, त्यापेक्षा कमी असतील त्याला सगळ्यांना प्रॉपर्टी टॅक्स माफ केला. आज सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस हा काय 800 स्क्वेअर फुटाच्या घरामध्ये राहत नाही. म्हाडाच्या इमारतींचा टॅक्स लावला होता, म्हाडाच्या बैठकीचा, तो देखील माफ केला. आज झोपडपट्टी पुनर्वसन योजना कुठे आली, कुणाच्या कल्पनेतून आली? वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आता सांगितलं, मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत, 40 लाख झोपडपट्टीवासी आहेत, त्या प्रत्येकाला चांगलं घर देता आलं पाहिजे म्हणून ती योजना सुरू झाली. योजनेत अनेक अडथळे येतात, सरकारी अधिकारी आणतात, पण पियुष गोयल यांचं जेव्हा आगमन झालं त्याने सांगितलं झोपडपट्टी मुक्त करूच आणि जी मिठागराची जागा विक्रोळीला, कन्नमवार नगरला, त्या ठिकाणी यांचं पुनर्वसन करू.
तिथले जे स्थानिक किंवा धारावीमधले जे लोक जे अडाणीला प्रोजेक्ट दिलेला आहे त्या लोकांना आम्ही मुलुंडला पुनर्वसित करू, त्यांना PAP देऊ. तिथल्या सगळ्या नागरिकांनी भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारलेला आहे की धारावीच्या लोकांना तिथेच घर पाहिजे धारावीमध्ये, त्यांना मुलुंडला कशासाठी द्यायचं आहे? आज मुंबईचा सगळा खर्च नॉर्थ ईस्ट मुंबईमध्ये जातो. आज इथल्या झोपडपट्टी अशी रोजगार, शिक्षण आज त्या ठिकाणी मिळणार आहे का सगळ्यांना? तर हा मूलभूत प्रश्न एक बिल्डरांचा एक दलाल म्हणून एक पक्ष काम करतोय. त्यांनी बैठका कोणाच्या घेतल्या तर सर्वसामान्य लोकांच्या मध्ये ते आले का? CA लोकांच्या बैठका घेतल्या, डायमंड मर्चंटच्या बैठका घेतल्या, व्यापाऱ्यांच्या बैठका घेतल्या. व्यापाऱ्यांची बैठक इथं झाली क्रिस्टल हॉलमध्ये. सांगितलं जर मला एका मताने पण पाडू नका, तुम्ही काय करता मला माहिती आहे. कारण व्यापारी पण त्रस्त आहे. व्यापारी कोरोनामध्ये त्रस्त होता, GST अजून त्रस्त झालेला आहे, फक्त तो बोलत नाहीये. धमकावलं जातं व्यापाऱ्यांना आजही की आम्हाला मतदान करा, पण व्यापाऱ्यांनी निश्चय केला आहे. जेवढे राजस्थानचे अनेक व्यापारी आहेत, गुजराती व्यापारी आहेत. आज तुम्हाला मी सांगतो की भूषण पाटील माझा मित्र तर आहेच, ज्याला मी युवक काँग्रेसचा ब्लॉक अध्यक्ष बनवला, बेसिकचा झाला, माझ्यासोबत सरचिटणीस झाला, मुंबई काँग्रेसचा खजिनदार झाला, आज माझ्यासोबत तो उपाध्यक्ष म्हणून काम करतो. पण बोरिवली विभागामध्ये क्रीडा क्षेत्र असो, दहीहंडी असो, नवरात्र असो, आपली संवाद व्याख्यानमाला इथली असो, प्रत्येकाला त्याचं सहकार्य नेहमीच लाभलेलं आहे. आणि बोरिवलीमध्ये वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत, वेगवेगळे प्रश्न. एक जिल्हा क्रीडा संकुल व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केले, पण पृथ्वीराज चव्हाणांचं सरकार गेलं आणि ते तसंच झालं, मंजूर झालं. तिथे भारतीय जनता पक्षाच्या एजंटांनी ते मैदान ताब्यात घेतलं, अजून ते झालं नाही. ही तुमची इकडे जागा आहे कांदिवलीला, त्यांना बाणेरला पण जागा दिलेली आहे सरकारने, त्याचा पण कब्जा त्यांच्याकडेच आहे. म्हणजे गार्डन ताब्यात ठेवायचे, सगळं जिमखाने ताब्यात ठेवायचे, म्हणजे जमिनी लाटण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि इथला जो मोठा प्रश्न पुनर्विकासाचा जो इमारतींचा आता सुरू झालेला आहे, तुम्हाला 21 माळ्याच्या वर तुम्हाला बांधकाम करू देणार नाहीत, कारण दहिसरला असलेले जे एअरपोर्ट अथॉरिटीची जागा आहे त्याचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या भागामध्ये चिंतामणी जागा सरिता ग्राम जाते, तिथे DGSचं काम चालू आहे, महेंद्राची सोसायटी चालू झाली आहे, अनेक सोसायटी आता जाणार आहेत रिडेव्हलपमेंटला, पण त्यांची मोठी अडचण आहे. FSI असून देखील त्यांना ते बांधकाम करता येत नाही. तर मोठे जे प्रश्न जे केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये आहे, महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीमध्ये आहेत, त्या प्रश्नांची सोडवणूक कशी काय करणार, त्याचं उत्तर पियुष गोयल देत नाही. पियुष गोयल सांगतात की आमचं सरकार आहे, पण ते सरकार असताना स्वतः रेल्वे मंत्री असताना ज्येष्ठ नागरिकांच्या सवलती बंद करणारा हा माणूस आहे. तर सगळ्या ज्येष्ठ नागरिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, या माणसाला पुन्हा पेडर रोडलाच पाठवायला पाहिजे, कारण तो पेडर रोडलाच राहणार. तर ज्येष्ठ नागरिकांना विनंती आहे की आपण आपल्या कुटुंबातली प्रत्येक सदस्याला सांगा की या वेळेला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. आज महाराष्ट्रामध्ये उद्धवजी असतील, आदित्यजी असतील, शरद पवारजी असतील, राहुलजी असतील, प्रियंका गांधी असतील, अत्यंत म्हणजे कुठला भाग सोडलेला नाही. शरद पवार तर आवाज या वयामध्ये देखील ते प्रचंड मेहनत करतायत. आता शेवटचा टप्पा महाराष्ट्रातला 20 मेला होणार आहे. आदित्यजी रोड शो करणार आहेत, उद्धवजीच्या सभा लागलेल्या आहेत, बीकेसीला पण एक सभा होईल. आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. महाराष्ट्र कशासाठी पिंजून काढला? की एक तर लोकांनी गद्दारी केली, या महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, या महाराष्ट्रातल्या लोकांना, शेतकऱ्यांना जे दुष्काळामध्ये जे कर्ज माफ करायचं तर कर्ज त्यांनी माफ केलं नाही. लोकांना पाण्याच्या पुन्हा जी सुविधा नाही ग्रामीण भागामध्ये, शिक्षणाचे वाटोळं केलेलं आहे शिक्षण क्षेत्रामध्ये, आरोग्य सुविधाचा तानाजी सावंत सारखा मंत्री काय बोलतो त्यालाच कळत नाही. तुम्ही बघितलं असेल की स्ट्रेचरवर पेशंट मेले जातात, आरोग्य सुविधा अजिबात नाही. आणि म्हणून ही संपूर्ण परिस्थिती बदलण्यासाठी, या देशामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची स्थापना झाली. आणि मी सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांचा अत्यंत आभारी आहे. आज मुंबईमध्ये जरी शिवसेनेचे 4 उमेदवार असतील, अरविंद सावंत, अनिल देसाई, संजय पाटील, अमोल कीर्तीकर, त्यांच्या खांद्याला खांदा लावून काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता काम करतोय. आणि जेव्हा भूषण पाटील आणि वर्षा गायकवाड यांची उमेदवारी जाहीर झाली, वर्षा गायकवाड तर प्रथम उद्धवजींना भेटल्याच, पण भूषण पाटील जेव्हा आपलं नामांकन भरायला गेले तर पहिले मातोश्रीला गेले, मातोश्रीला बाळासाहेब ठाकरेंना वंदन केलं, आदित्य ठाकरेंना भेटले. आणि त्यावेळेला शिवसेनेच्या 3 तेजस्वी घोसाळकर, संजना घाडी आणि सुजाता भिंगाळे काय शिंगाडे या तिन्ही महिला उपस्थित होत्या. तिन्ही महिला नेत्या उपस्थित होत्या भूषण पाटलांचं नामांकन भरण्यासाठी. जेव्हा आम्ही जातो फॉर्म भरायला, तर एक महिला शक्ती संपूर्ण या उत्तर मुंबईतील युवा शक्ती ही एकत्र या महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये सम्मिलित झालेली आहे. म्हणून हे भारतीय जनता पक्ष जो व्यापाऱ्यांचा पक्ष झालेला आहे, जो लुटारूंचा पक्ष झालेला आहे, त्याला आता घरी बसवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून 20 मेला आम्ही थोडं निवांत आहोत की मी थोडंसं दुसरं काम करतोय, कारण शिवसेनेचं या जबाबदारी संपूर्ण या मतदारसंघाची शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकांनी उचललेली आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार आम्हाला जिंकायचा आहे. आणि म्हणून मी विभागात दिसत नसेल, मी दुसरीकडे आहे, दुसरं काम करतोय, पण मग उदेश पाटेकर असेल, संजय गाडी असेल, भास्कर कुरसंगे असेल, तिकडे संजय सिंगण असेल, आता मी योगेश भोईरच्या इकडे जाऊन आलो. प्रत्येक ठिकाणी घरोघर प्रचार सुरू आहे, चौक सभा सुरू आहेत, तिकडे घोसाळकर साहेब आहेत, नेरुरकर साहेबांचे एवढं लक्ष आहे की रोज फोन करतात, काय झालं, याचं पुढं काय केलं. संजय राणे सांगितलं मी आता प्रचार करायला येणार. प्रत्येक ठिकाणी म्हणजे अजित भंडारी असतील, तुमचे संतोष राणे असतील, बाळकृष्ण धमाले असतील, अशोक मामुणकर असतील, सगळेजण कामाला लागलेले आहेत. आणि जे जे आमची लोक बाहेर कामाला गेली होती, बारामतीला कोण गेले ते प्रचार राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे आले आहेत आणि सगळे एकत्रितपणे प्रचार करतायत. आणि 20 तारखेला सगळ्यांनी एकत्रितपणे सकाळपासून मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आणि या ठिकाणी आणि संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय करायचा आहे. फक्त निशाणी लक्षात ठेवा, कारण ही निशाणी हाताचा पंजा जर आज विजय झाला तर पुढची विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा सरकार येईल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.